माण तालुक्यातील लोधवडे परिसरात काल रात्री एक हृदयद्रावक आणि गंभीर अपघात घडला असून पळशी गावातील दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हा अपघात दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारास नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सातारा ते पंढरपूर या महत्त्वाच्या राज्य महामार्गावर पवार वस्तीजवळ घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार अमोल नंदकुमार वायदंडे यांचे मेहुणे सुनील छगन देवकुळे आणि त्यांचे चुलत मेहुणे अभिनंदन विलास देवकुळे, दोघेही राहणार पळशी, तालुका माण, हे बजाज प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस पी सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी वरून पळशी गावच्या दिशेने जात होते. दोघेही शांतपणे स्वतःच्या मार्गाने जात असताना पाठीमागून येत असलेल्या मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच सेहेचाळीस ए एल सत्तर सत्तावन्नने अचानक भरधाव वेगात त्यांना जबर धडक दिली. प्राथमिक तपासात असे समोर आले आहे की कार चालकाने वाहन भरधाव वेगात चालवत असताना रस्त्याच्या परिस्थितीची योग्य काळजी न घेता निष्काळजीपणे मोटारसायकलला पाठीमागून धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही युवकांना गंभीर इजा होऊन घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. ग्रामीण भागातील नागरिकांनी तत्काळ मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत मोठी हानी झाली होती. या दुर्घटनेनंतर तक्रारदार अमोल वायदंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी अधिकृतरित्या नोंद झाला असून अपघाताला कारणीभूत ठरलेल्या स्विफ्ट कारचा चालक सध्या फरार असून त्याचा शोध घेण्यात येत आहे. घटनास्थळी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी भेट देऊन पंचनामा केला, तर या अपघाताचा तपास उपनिरीक्षक मोटे करत आहेत. या घटनेमुळे पळशी आणि माण तालुक्यात शोककळा पसरली असून गावकऱ्यांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होत आहे. रस्त्यावरील बेफाम वेग आणि निष्काळजी वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याची चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.